नमस्कार, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते Swati's Marathi Recipeमध्ये. आज आपल्याला बनवायची आहे मऊ, सॉफ्ट आणि इन्स्टंट अशी उपवासाची इडली. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर उपवासाची इडली बनवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी लागणार आहे वरई म्हणजेच भगर. तर ही भगर मी 2 वाट्या घेतलेली आहे. तर भगर मी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भगर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर एका भांड्यामध्ये मी ही भगर काढून घेतलेली आहे आणि यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर भगर मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला भगर बुडेल एवढं पाणी टाकायचं आहे आणि याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता या ठिकाणी आपण घेतलेला आहे पाव वाटी साबुदाणा. 2 वाटी भगरीसाठी आपल्याला पाव वाटी साबुदाणा लागणार आहे. तर साबुदाणा देखील मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यामध्ये देखील आपल्याला साबुदाणा बुडेल एवढं पाणी टाकायचं आहे आणि हे देखील आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर आता आपल्याला साबुदाणा आणि भगर दोन्हीही 2 ते 3 तास भिजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही 3 तास भिजवा आणि जर कमी वेळ असेल तर 2 तास देखील तुम्ही हे भिजून घेऊ शकता. आता एक 3 तास झालेले आहेत, मी हे दोन्हीही 3 तास भिजू घातलेले आहे. तर एक 3 तास झालेले आहेत आता आणि आपली भगर आणि साबुदाणा दोन्हीही छान भिजलेले आहेत. यामधील जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला भगर मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर इडलीचं बॅटर आपण ज्या पद्धतीने काढतो तशाच पद्धतीने आता आपल्याला हे भगरीचं बॅटर मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तर एक मिक्सरचं जार घेतलेलं आहे मी आणि पाणी न घेता फक्त भगर आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकलेली आहे. त्याचबरोबर जो भिजवलेला साबुदाणा आहे तो देखील मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. भगरीमध्ये चिकटपणा नसतो त्यामुळे आपण या ठिकाणी साबुदाणा टाकलेला आहे. 2 चमचे आपल्याला या ठिकाणी दही टाकायचं आहे. तर दही आंबट आहे त्यामुळे मी 2 चमचे टाकत आहे. जर तुमच्याकडे नॉर्मल दही असेल, आंबट नसेल तर तुम्ही 4 चमचे टाकू शकता. तर आता आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हे बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे, फक्त आपण दही टाकलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. इडलीचं बॅटर आपण ज्या पद्धतीने बनवतो सेम त्याच पद्धतीचं बॅटर आपण या ठिकाणी बनवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे शेंदे मीठ म्हणजेच उपवासाचं मीठ आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर एकाच डायरेक्शनने आपल्याला अर्धा ते 1 मिनिट याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीचं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्याला instantidali बनवायची आहे. बॅटर आपण फर्मिनेट केलेलं नाही आहे, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी इनो वापरायचा आहे. तर या ठिकाणी मी एक इनोचं पॉकेट घेतलेलं आहे आणि पूर्ण इनो आपल्याला या बॅटरवरती टाकून घ्यायचा आहे. त्यावरती मी 1 चमचा पाणी टाकलेलं आहे आणि आता आपल्याला हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने आपल्याला एकाच डायरेक्शनने याला फिरून घ्यायचं आहे. तर यामधील जे बुडबुडे आहेत ते आता कमी झालेले आहेत आणि आपलं जे इनो आहे ते पूर्णपणे बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता या ठिकाणी आपण इडलीचं भांडं तयार करून घेतलेलं आहे. तर इडलीच्या भांड्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि गॅसवरती ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. इनो टाकण्याच्या अगोदरच आपल्याला इडलीचं भांडं गॅसवरती ठेवायचं आहे. आता आपण या ठिकाणी इडलीचे प्लेट घेतलेले आहे, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक चमचा इडलीचं बॅटर टाकून घ्यायचं आहे.
तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हे इडलीचं बॅटर टाकून घेतलेलं आहे. यामधील जे हवा आहे ते आपल्याला काढायचे आहे. दुसऱ्याही प्लेटमध्ये आपण इडलीचं बॅटर टाकून घेतलेलं आहे. इडली पात्रामधील जे पाणी आहे ते छान गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला हे प्लेट ठेवून घ्यायचे आहेत आणि झाकण ठेवून आपल्याला एक 10 मिनिट याला छान शिजू द्यायचं आहे. तर ही इडली शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एक 10 मिनिट तुम्ही याला छान शिजून घ्या. तर इडली तयार होत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी डोसा तयार करून घेणार आहोत. इडलीचं जे मिश्रण उरलेलं आहे त्या मिश्रणाचा तुम्ही डोसा देखील बनवू शकता. तर गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी थोडंसं तूप टाकलेलं आहे. पॅनवरती आता आपण 1 चमचा बॅटर टाकलेला आहे आणि हलक्या हाताने आपण याला पसरून घेतलेलं आहे. तर याच मिश्रणापासून तुम्ही डोसे देखील बनवू शकता. तुम्हाला जर पातळ हवे असेल तर तुम्ही पातळ देखील बनवू शकता, पण मी या ठिकाणी थोडासा जाड म्हणजे सेट डोसा तयार केलेला आहे. थोडासा मऊ आणि सॉफ्ट असेल तर खाण्यासाठी छान लागतो. तर आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि छान वाफवून घ्यायचं आहे. झाकण उघडून घेतलेलं आहे मी. याच्या जे कडा आहे ते लूज झालेले आहेत. आपला जे डोसा आहे ते छान तयार झालेला आहे. दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ज्यांना इडली आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीने डोसे देखील बनवू शकता. तर एकाच बॅटरपासून तुम्ही इडली आणि डोसे दोन्हीही बनवू शकता. एक 10 मिनिट झालेले आहेत आणि आपली इडली देखील छान शिजलेली आहे. बघू शकता तुम्ही हाताला चिटकत नाहीये. आता आपल्याला हे प्लेट्स जे आहेत ते बाहेर काढून थंड करून घ्यायचे आहेत. इडलीचे प्लेट थंड झालेले नाही आहेत तरी देखील मी तुम्हाला एक इडली काढून दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट आणि जाळीदार अशी आपली ही उपवासाची इडली तयार झालेली आहे. तर आपले इडलीचे जे प्लेट आहेत ते थंड होत आहेत तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी इडलीसाठी एक छान झणझणीत अशी चटणी तयार करायची आहे. तर त्यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी घेतलेलं आहे ओलं खोबरं, त्याचबरोबर आपण पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे मी खरपूस भाजून त्यावरील टरकल काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आल्याचे 2 तुकडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण यामध्ये उपवासाचं शेंदे मीठ टाकलेलं आहे. पाणी टाकायचं आहे आपल्याला, तर अर्धी वाटी आपण पाणी टाकलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त देखील करू शकता, पण ही चटणी जर झणझणीत असेल तर इडलीसोबत खाण्यासाठी छान लागते, कारण आपण भगरीची इडली केलेली आहे त्यामुळे यामध्ये विशेष अशी चव नसते. त्यासाठी चटणी जी आहे ते एकदम झणझणीत बनवा. उपवासाच्या इडलीची चटणी थोडीशी घट्ट बनवायची आपल्याला, तर थोडीशी घट्ट बनवलेली आहे मी, त्यामुळे इडलीला व्यवस्थित लागते. ओल्या नारळाची चटणी ती एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. आता आपले जे इडलीचे प्लेट आहेत ते देखील थंड झालेले आहेत. तर इडल्या देखील आपल्याला चमच्याने काढून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही एकदम सॉफ्ट, मऊ आणि पांढरं शुभ्र अशा आपल्या ह्या भगरीच्या उपवासाच्या इन्स्टंट इडल्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपल्याला चटणीला तडका द्यायचा आहे. तर एका बाउलमध्ये मी चटणी काढून घेतलेली आहे. तर तुम्हाला जर कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही कोथिंबीरचा वापर देखील चटणीमध्ये करू शकता.
आता या ठिकाणी मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी जिरे टाकून घेतलेले आहे. तर जिऱ्याचा आपल्याला या चटणीला तडका देऊन घ्यायचा आहे. तर एकदम मऊ, सॉफ्ट आणि पांढरी शुभ्र अशी आपली ही उपवासाची भगरीची instantidali तयार झालेली आहे. आणि त्याचबरोबर एकदम खमंग आणि झणझणीत अशी ओल्या नारळाची चटणी देखील आपली तयार आहे. तर एकदम हलका फुलका उपवासाचा हा ब्रेकफास्ट तुम्ही बनवू शकता. एकादशी असेल, शिवरात्री असेल किंवा कुठलाही उपवास असेल तर तुम्ही ही झटपट होणारी इडली बनवू शकता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.